चंद्रावर बनवले जाणार रस्ते. युरोपियन स्पेस एजन्सीचं नवं तंत्रज्ञान. चंद्राचा पृष्ठभाग होणार सपाट. भारतानं अलीकडे चंद्रावर प्रज्ञान रोव्हर पाठवून विक्रम रचला. त्यानंतर नासानंही विविध चंद्र मोहिमांची घोषणा केली आहे. चंद्रावर मानवी वसाहत बनवण्यासाठी नासामार्फत प्रयत्न केले जात आहेत. अशातच युरोपियन स्पेस एजन्सीनं मात्र आता चंद्रावर थेट रस्ते बनवण्याची मोहीमच आखली आहे. चंद्रावर गुळगुळीत रस्ते बनवण्यासाठी युरोपियन स्पेस एजन्सीमार्फत तंत्रज्ञान विकसित केलं जात आहे. युरोपियन स्पेस एजन्सीच्या या मोहिमेचं नाव आहे पेव्हर. पृथ्वीवरून पाठवण्यात आलेल्या लँडर किंवा रोव्हरच्या सॉफ्ट लँडिंगसाठी चंद्राचा पृष्ठभाग सपाट असणं गरजेचं आहे. त्यासाठी शक्तिशाली लेझरचा वापर करून चंद्राच्या धुळीनं भरलेल्या पृष्ठभागाला मजबूत आणि समतल बनवलं जाईल. त्यासाठी लेझर बीमचा वापर केला जाईल. त्यानंतर पृष्ठभागाला इंटरलॉक करण्यात येईल. त्यामुळे चंद्रावर रस्ते आणि लँडिंग पॅड तयार होतील. जर ते तुटले तर त्यांची नव्यानं डागडुजीही करता येईल. चंद्राच्या मोठ्या भागात खड्डे आणि धूळ असून कोणत्याही मोहिमेसाठी ही बाब आव्हानात्मक असते. अपोलो मोहिमांमध्येही तिथल्या धुळीनं समस्या निर्माण केली होती. अपोलो सेव्हन्टीनच्या रोव्हरचं या धुळीनं मोठं नुकसान केलं होतं. त्यामुळे चंद्राचा पृष्ठभाग समतल असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचसाठी युरोपियन स्पेस एजन्सीनं आता चंद्रावर रस्ते तयार करण्याची मोहीम हाती घेतली आहे. ही मोहीम यशस्वी झाल्यास वैज्ञानिक जगतात नवी क्रांती ठरेल. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.